नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सीमा तुमच्या Saraswati Gurukul चॅनलवरती स्वागत करत आहे. आज आपण इयत्ता आठवी विषय मराठी यातील दुसरा पाठ माझ्या देशावर माझे प्रेम आहे या पाठाचा आज आपण स्वाध्याय बघणार आहोत. आपली जी प्रतिज्ञा आहे त्यामधील ही ओळ आहे आणि या ओळीचा अर्थ या पाठामध्ये सांगितलेला आहे. अनेक प्रसंगांच्या आधारे, अनेक पात्रांच्या आधारे ही ओळ कशी सार्थ ठरणार आहे की फक्त वाचूनच नाही तर ही ओळ आपण अंमलात आणली पाहिजे हे आपल्याला या पाठातून सांगितलेलं आहे आणि यावरच आधारित हा पाठ आहे. आज आपण या पाठाचा स्वाध्याय बघणार आहोत. तर चला तर सुरुवात करूया. यातील प्रश्न पहिला आहे, पाठाच्या आधारे थोडक्यात स्पष्ट करा. अ प्रतिज्ञा. तर उत्तर पाहूयात. प्रतिज्ञा म्हणजे निर्धार होय. आपल्या आयुष्यातील सर्वश्रेष्ठ ध्येय प्राप्त करण्यासाठी आपण ठाम निर्धार करतो. ते ध्येय प्राप्त करण्यासाठी वाटेल ते कष्ट करण्याची आपली तयारी असते. प्राणांचीही बाजी लावण्याची तयारी असते. असा पराकोटीचा निश्चय म्हणजेच प्रतिज्ञा होय. आ सस्यश्यामला माता. तर उत्तर पाहूया. सस्य म्हणजे काय? धान्य. शेते पिकांनी डौरून आली की त्यांचा रंग गडद हिरवा बनतो. गडदपणामुळे तो काहीसा सावळा दिसतो, म्हणून ती श्यामला दिसते. धान्याच्या पिकांनी डौरून आलेली धरणी माता म्हणजेच सस्यश्यामला माता होय. या शब्दातून आपल्या देशाची संपन्नता, समृद्धी व्यक्त होते. दुसरा प्रश्न आहे, खालील आकृत्या पूर्ण करा. त्यामध्ये अ भारत माता की जय मधील भारत माता म्हणजे, तर म्हणजे कोण? भारतातील लोक. दोन, महात्मा गांधींनी सांगितलेली प्रेमाची दोन वैशिष्ट्ये, सक्रियता आणि सुबुद्धता. त्यानंतर आ देशावरील प्रेम सिद्ध होण्यासाठी लेखकाने पाठात सांगितलेल्या विविध कृती. एक, हातात झाडू घेऊन गावची शास्त्रीय पद्धतीने साफसफाई करणे. दोन, नवनिर्माणासाठी रचनात्मक काम करणे. तीन, आपल्या पोटापलीकडे पाहायला शिकणे. चार, आपल्या कामाचा देशावर काय परिणाम होईल असा विचार करीत कोणतेही काम करणे. प्रश्न तिसरा आहे, खालील विचार कोणाचे आहेत ते लिहा. आता या ठिकाणी विचार आणि व्यक्ती असे दोन कॉलम दिलेले आहेत. त्यामध्ये अ भारत माता म्हणजे भारतातले सर्व लोक, तर असं कोण म्हटलेलं आहे? पंडित जवाहरलाल नेहरू. आ प्रेम निष्क्रिय असूच शकत नाही असं कोण म्हटलेलं आहे? महात्मा गांधी यांनी. ई खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे, ह्या ओळी कोणाच्या आहेत? साने गुरुजींच्या.
प्रश्न चौथा आहे, तुमच्या शब्दात उत्तरे लिहा. त्यामध्ये अ प्रतिज्ञेतील एखाद्या शब्दाचा अर्थ जाणून घेताना व कृतीत आणतानाचा तुमचा अनुभव लिहा. याचं उत्तर आहे, प्रतिज्ञेतील सारे भारतीय माझे बांधव आहेत. बांधव या शब्दाचा अर्थ जाणून घेताना व तो कृतीत आणताना मला आलेला अनुभव असा, आमच्या इमारतीमध्ये शिक्षण घेण्यासाठी राजू व त्याचा छोटा भाऊ राहतो. परराज्यातून शिक्षणासाठी इकडे आल्याने इमारतीमध्ये आजूबाजूच्या घरात राहणारी माणसे त्याच्याकडे तिरस्काराने पाहतात. एकदा तो अचानक आजारी पडला हे समजल्यावर मी आणि दादा ताबडतोब त्याच्या घरी गेलो आणि त्याला दवाखान्यात नेले, कारण भारतीय या नात्याने तो आमचा भाऊच होता. आ तुमच्या आईचे तुमच्यावरील प्रेम व्यक्त करणारा एखादा प्रसंग थोडक्यात लिहा. या दोनही प्रश्नांची उत्तरे तुम्हाला तुमच्या आलेल्या अनुभवातून लिहायचे आहेत. जर तुम्हाला अशा प्रकारचा एखादा अनुभव आलेला असेल तर तुम्ही या ठिकाणी तो लिहू शकता किंवा हे उत्तर देखील तुम्हाला उदाहरणादाखल दिलेलं आहे. उत्तर आहे, एकदा शेतात गेलो असता अचानक माझा पाय एका सापावर पडला. त्याने माझ्या पायाला दंश केला. साप साप मी मोठ्याने किंचाळलो. त्या जागी रक्त वाहत होते. आई ताडकन धावली. डॉक्टरांना आणा असे ओरडून ती जखमेतून येणारे रक्त शोषू लागली. ती जोरात रक्त शोषून घ्यायची आणि थुंकायची. तेवढ्यात डॉक्टर आले. त्यांनी इंजेक्शन दिले, जखम धुतली. आईच्या प्रयत्नांमुळे सापाचे विष माझ्या शरीरात पसरलेच नाही. त्या दिवशी मी केवळ आईच्या प्रयत्नांमुळे वाचलो. आईचे आपल्या मुलांवरील प्रेम ती पराकोटीचे असते याचा प्रत्यय मला त्या दिवशी आला. आतापर्यंत आपण स्वाध्याय पाहिलेला आहे. आता खेळूया शब्दांशी या शीर्षकाखाली आपल्याला काही प्रश्न दिलेले आहेत ते पाहूयात. त्यामध्ये अ समान अर्थाचे जोड शब्द तयार करा. या ठिकाणी एक उदाहरण दिलेलं आहे, पालन पोषण. तशा प्रकारे आपल्याला खाली जे काही शब्द दिलेले आहेत त्याचे जोड शब्द तयार करायचे आहेत. जसं दंगा मस्ती, कोड कौतुक, थट्टा मस्करी, धनदौलत आणि शेवटचा आहे बाजारहट. आ गटात न बसणारा शब्द ओळखा व तो शब्द गटात का बसत नाही यामागील कारण सांगा. त्यामध्ये एक मी, आपण, रत्ना, त्यांचे. तर हा चार शब्दांचा गट आहे. यामध्ये गटात न बसणारा शब्द आहे रत्ना. तर त्याचं कारण आहे या गटात रत्ना हे एकच नाम आहे आणि उरलेले तीनही शब्द सर्वनामे आहेत. दोन राहणे, वाचणे, गाणे, आम्ही. तर आम्ही हा गटात न बसणारा शब्द आहे आणि कारण आम्ही हे एकच सर्वनाम आहे, इतर शब्द क्रियापदे आहेत.
तीन, तो, हा, सुंदर, आपण. तर सुंदर हा गटात न बसणारा शब्द आहे, तर सुंदर हे एकच विशेषण आहे, इतर शब्द सर्वनामे आहेत. चार, भव्य, सुंदर, विलोभनीय, करणे. तर करणे हे गटात न बसणारा शब्द आहे आणि करणे हे एकच क्रियापद आहे. उरलेले तीनही शब्द ही विशेषणे आहेत. पुढचा प्रश्न ई, खाली दिलेल्या शब्दांचे तक्त्यात वर्गीकरण करा. आता खाली काही आपल्याला शब्द दिलेले आहेत, त्यामध्ये पुल्लिंग, स्त्रीलिंग आणि नपुसकलिंग असं तीन गटात यांचं वर्गीकरण करायचं आहे. तर सुरुवातीला आपण पाहूयात पुल्लिंग शब्द. तर यातील देश, शेला, मुलगा, निसर्ग हे शब्द काय येतील? पुल्लिंगी शब्द येतील. आता पाहूयात स्त्रीलिंगी शब्द. आई, रेल्वे, शक्ती, भूमी, हवा, भाषा हे काय आहेत? स्त्रीलिंगी शब्द आहेत. आणि शेवटचा आहे नपुसकलिंगी. आता या व्यतिरिक्त जे उरलेले शब्द आहेत ते आहेत नपुसकलिंगी, परंतु ते कोणते आहेत ते पाहूयात. गाव, गावे, काम, सणंग, मूल, मुले, यंत्र, विश्व, चित्र, पाणी, गीत ही काही आपल्याला नपुसकलिंगी शब्द सांगता येतील. त्यानंतर ई, खालील शब्दसमूहांचा वाक्यात उपयोग करा. यामध्ये गगनभेदी घोष करणे, रचनात्मक काम करणे, पोटापलीकडे पाहणे आणि कचाट्यात सापडणे या शब्दसमूहांचा आपल्याला वाक्यात उपयोग करायचा आहे. त्यामध्ये एक, गगनभेदी घोषणा करणे. तर याचा वाक्यातील उपयोग, चांद्रयान चंद्रावर उतरल्यानंतर संपूर्ण भारतवासियांनी गगनभेदी घोष केले, ज्याचे तुम्ही सर्वजण साक्षीदार आहात. दोन, रचनात्मक काम करणे. याचा वाक्यातील उपयोग, शाहू महाराजांनी अनेक सामाजिक महत्त्वाचे कार्य करून रचनात्मक काम केले. तीन, पोटापलीकडे पाहणे. माणुसकी जिवंत ठेवण्यासाठी माणसाने पोटापलीकडे पाहायला शिकले पाहिजे. चार, कचाट्यात सापडणे. अनेक दिवसांच्या प्रयत्नानंतर पोलिसांच्या कचाट्यात अखेर चोर सापडले. तर असे काही वाक्यातील उपयोग आपल्याला या ठिकाणी सांगता येतील. आता चर्चा करूया या शीर्षकाखाली आपल्याला काय दिले आहे ते पाहूयात. यातील प्रश्न आहे, शाळेसंबंधी विद्यार्थ्यांची कर्तव्य कोणती याविषयी मित्रमैत्रिणींशी चर्चा करा. तर उत्तर पाहूयात. शाळेसंबंधी विद्यार्थ्यांची कर्तव्य पुढील प्रमाणे. एक, शाळेत दररोज उपस्थित राहावे. दोन, शाळेचा संपूर्ण परिसर स्वच्छ ठेवावा. तीन, शाळेतील सर्व शिक्षकांचा आदर करावा. चार, शिक्षकांनी दिलेला गृहपाठ नियमित पूर्ण करावा. पाच, शाळेतील जास्तीत जास्त स्पर्धा व उपक्रमांमध्ये सामील व्हावे.
सहा, शाळेतील कुठल्याही वस्तूचे नुकसान होणार नाही याची काळजी घ्यावी. अशा प्रकारे आपल्याला ही कर्तव्य सांगता येतील. संविधानाच्या उद्देशिकेचे वाचन करून चर्चा करा, त्याचा तुम्हाला कळलेला अर्थ वर्गात सांगा. तर अशा प्रकारचा हा प्रश्न आहे. उत्तर पाहूयात. संविधानाच्या उद्देशिकेचा अर्थ पुढील प्रमाणे. एक, संविधान हा आपल्या देशाचा मूलभूत आणि सर्वश्रेष्ठ कायदा आहे. दोन, संविधानाची उद्देशिका ही आपल्या संविधानाची उद्दिष्टे स्पष्ट करते. तीन, स्वातंत्र्य, समता आणि न्याय या तीन मूल्यांचा स्वीकार संविधानाच्या उद्देशिकेने केला आहे. चार, आम्ही भारताचे लोक या शब्दांनी संविधानाच्या उद्देशिकेची सुरुवात होते. पाच, संविधानाच्या उद्देशिकेत सामाजिक, आर्थिक व राजकीय असे न्यायाचे तीन प्रकार सांगितले आहेत. आता त्यानंतर आपण समजून घेऊया या शीर्षकाखाली आपल्याला व्याकरणाचा काही भाग दिलेला आहे तो पाहूयात. वाचा व उत्तरे लिहा. यामध्ये प्रमुख विद्यार्थी क्रमांक बक्षीस प्रथम पाहुणे दिले अशा प्रकारचं हे वाक्य आहे. यावर आधारित प्रश्न आहेत. अ, वरील शब्दसमूह वाक्य आहे का? तर नाही. आ, वरील शब्दसमूहातून अर्थबोध होतो का? नाही. ई, अर्थबोध होण्यासाठी वाक्य कसे लिहावे लागेल ते लिहा. तर बरोबर वाक्य येईल, प्रमुख पाहुण्यांनी विद्यार्थ्यांना प्रथम प्र प्रथम क्रमांकाचे बक्षीस दिले. अशा प्रकारचं हे योग्य वाक्य येईल. आलं लक्षात? आशा आहे तुम्हाला सर्व प्रश्नांची उत्तरे समजले असतील. आपल्या चॅनलवरती सर्व विषयांच्या स्वाध्यायाचे व्हिडिओ अपलोड झालेले आहेत. त्याचबरोबर विविध विषयांची भाषणे, निबंधलेखन, पत्रलेखन यांचे देखील व्हिडिओ चॅनलवरती अवेलेबल आहेत. त्याचबरोबर प्रत्येक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या त्या विषयाच्या स्वाध्यायाची प्लेलिस्टची लिंक दिलेली आहे. त्यावरती जर तुम्ही क्लिक केलं तर सुरुवातीपासून ते शेवटच्या पाठापर्यंतचे सर्व स्वाध्यायाचे व्हिडिओ तुम्हाला एकाच ठिकाणी मिळून जातील. तेव्हा डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करायला विसरू नका. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.